हाय कर, ऐका नाही हाय <laughs> ऐका बाबा. अगं व्हिडिओ चालू करायच्या आधीच बाबा आहे. चला तर ती आडू म्हणती या. छान अशी अंड्याची करी म्हणजे रस्सा, अंड्याची भाजी करायची उकडून मस्तपैकी. आईला म्हणलं फोडणी टाका. हो का? कसं सामान मस्त तयार केलं. ही खोबरं, लसूण, कोथिंबीर वाटली. ही कांदा छान असे दोन मोठं मोठं कांदा भाजून वाटल्यात. इकडं बाजरीचं पीठ ना आणि ही कोथिंबीर चिरली लय मोठी मस्त अशी छान. इकडं आईने मसाला काढलाय, तर मसाल्यात तुम्हाला ती पण सांगते. ह्यो घरचा मसाला आहे, ही धना पावडर, ही मटन मसाला आणि घरकुल. आम्ही भाजीला बाहेरचा मसाला म्हणलं तर फक्त मटन मसाला आणि घरकुलच वापरतो. आणि शुभ्राला लावायचे त्या अंड्यांना हात म्हणून तशी करते ती. आजीला फोडणी द्यायला छान असं तेल गरम केलं. तिकडे दावा की भाजी दाखवा. तुम्हाला म्हणलं होतं मी आज आईच्या हातची भाजी दाखवते तुम्हाला म्हणून. सगळं एकाच भांड्यात काढलंय कारण की छान अशी सगळी भांडी घासून ठेवल्यात मी. आणि मग आईला बोलवले. सांडशीने हलवावं लागेल धरून. हात नाही लावू बाबू त्याला. मस्त भाजी होणार आहे. आईला मीठ आणि मसाल्याचं प्रमाण कळतं, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हीच टाका. आणि इकडं गरम पाणी केले. हा अंडा, हा लाडू नाही अंडा आहे. आडू म्हणाय शिकली त्याला पण लाडूच म्हणते तिला, गोल गोल दिसतंय ती. हम्म हम्म इथं आजीला भाजी करायची. भाजी घेऊ नको, घेऊ नको. हम्म भाजी टाकायचं त्याला पण हो का असे चीर मारून घेतले मस्त. म्हणजे म्हणलं आतमध्ये मसाला जाईल आतमध्ये. हा शुभ्रा गप की. बघा ज्यांना कोणाला करायची ती अशी करू शकता भाजी. काय टाकलं? कांदा आणि खोबरं, लसूण आणि कोथिंबीर वाटलेलं. हो हा चहा परत न भात, बाजरीच्या भाकरी झाल्या मस्त अशा. आणि बाजरीच्या भाकरी आणि ज्वारीची भाकर. तू चल आप्पांकडे सरक, तिला आप्पांना इकडे सोडून आला. व्हिडिओ काढत तर नको तू आप्पा.
मसाला टाकला आता.
हम्म.
आणि बाजरीचं पीठ हलवल्यावर सगळं.
टाकायचं. गट होईल का
<laughs> बर बर थांब उघडते.
होय का?
आ
गट होईल का मग?
नाही होत, कमी टाका, थोडं थोडं टाका. बाजरीचं पीठ थोडं वापरा. हा, घट्टच भाजी छान ग्रेव्हीची मस्त पैकी. आईला आमच्या पातळ छान अशी तरीवाच भाजी आवडते. हो, शुभ्रा काय शांत बसना, तिकडं पण जायना आणि इथं पण शांत बसना, संपावय. म्हणून आजी आणि शुभ्रा टीव्हीच्या घरात असतात दोघी, तिकडं त्यांचे ते दोघी खेळतात, आपण इकडे शांतपैकी स्वयंपाक करू शकतो. मग नाही येत इकडं आजी तिथं असल्यावर. जिथं आजी तिथं शुभ्रा हजर, मग ती कुठं का जायना तर अंडा. हम्म टीव्हीच्या घरात गेलं तरी शुभ्रा ती आजीच्या माग, किचन मध्ये आलं तरी आजीच्या माग, देवाच्या घरात गेलं तरी माग, गुरांकड बाउंड्रीत गेलं तरी माग. जिथं आजी तिथं शुभ्रा, असं काम आहे त्या दोघींचं. कुठंच राहत नाही.
शुभ्रा गप ना.
नको बाळा तसं करू. का ग अंड फोडून टाकले. हा अंडा फोडलं ना आता म्हणते आई. होय, बाय बाय कर सगळ्यांना, चल बाय. अंडी टाकली आता.
राणी आली वाटतं.
हा दूध न्यायला आला असेल. आपण अजून धारा नाहीत काढल्या. आणि आता झालं शेवटचं, छान अशी कोथिंबीर टाकायची. गरम पाणी करून ठेवलंय ती वतायचं. गरम पाणी भाजी टाकल्यावर भाजीला छान अशी चव येते. गार पाणी टाकल्यावर नाही येत असं मला पण कोणीतरी सांगितलं होतं. तो तो कसं वाजतंय या कोथिंबीर कशी वाजते ग, तडा तडा तडा.
पट्टा नाही झाला ग बस.
<laughs> पटापटा म्हणती हो बहुतेक. किती टाकायची तितकं टाका, मी जास्त पाणी गरम केलंय, कमी टाकलं तरी चालतंय. हम्म झाली बघा मस्त अशी अंड्याची भाजी. तिकडे बघ, बाय बाय कर सगळ्यांना, कर ना बाय बाय कर. उम्मा दी, उम्मा दी, उम्मा. <laughs> Bye bye.